नमस्ते, मी निशा चव्हाण. पुणे फेस्टिवलमार्फत, पुणे फेस्टिवलतर्फे आणि आकृती ग्रुप यांनी आयोजित केलेला हा महा पेंटिंग सोहळा आपल्याला म्हणता येईल. तर याच्यामध्ये पार्टिसिपेट करताना खूप छान वाटतं आहे. मी मुख्य विधी अधिकारी म्हणून पुणे महानगरपालिकेमध्ये काम करते आणि त्याच अनुषंगाने थोडासा वेगळा विषय म्हणून मी हा भिडेवाडा म्हणजे मुलींची पहिली शाळा हा विषय निवडलेला आहे. तर आज जर आपण जागेवर, मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या आर्टमध्ये ही एकच वास्तू अशी आहे की ही होणारी आहे, अजून झालेली नाही आहे. तर हे मी माझं एक काल्पनिक चित्र काढलेलं आहे. आज रोजी जर भिडेवाड्याची जागा आपण बघितली तर ती मोडकळीस आलेला सगळा वाडा आपल्याला दिसून येतो, परंतु पुणेकरांच्या आणि तसेच भारताच्या सगळ्याच नागरिकांच्या आणि महिलांच्या एक मनातल्या इच्छा आता पूर्ण होणार आहे आणि लवकरच तिथे भिडेवाड्याची वास्तू आपल्याला स्मारक म्हणून लोकार्पण होणार आहे. Thank you very much.